पूर भागाची आपण पाणी केलं इथले या गावामध्ये जवळपास चार महिला आणि एक पुरुष असे एक मयत झालेले आहेत आणि मोठ्या प्रमाणावर गावातल्या घराची पडझड झालेली आहे विशेषत काही गावांमध्ये जसं मी मोकराबादला गेलो त्या ठिकाणी जनावरांचं वाहून गेले जवळपास चाळीस मशी बारा पंधरा गायी वाहून गेल्यात रावणगावचं नुकसान झालं आहे सगळ्यात जास्त नुकसान हे हसनाळ या गावामध्ये झालेलं आहे म्हणजे या गावामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर घरं हे सगळी जमीनदोस्त झालेली आहेत जुने सगळे वाळे कोसळलेले आहेत शेतकऱ्यांच्या शेतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे अनेक जणांची जनावरांचं देखील या ठिकाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे जीवितहानी जी आहे ती या ठिकाणी झालेली उपसरपंचाची पत्नी असेल किंवा अन्य चार तीन महिला एक पुरुष हे सगळे गेलेले आहेत शासनाने राष्ट्रीय आपदा प्रबंधनच्या माध्यमातून चार चार लाख रुपये त्यांना दिलेले आहेत पण मी आज मान्य मुख्यमंत्री महोदयांशी बोलून त्यांना गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेतून परत दोन दोन लाख रुपयाचा निधी दोन ते तीन दिवसात त्यांच्यापर्यंत पोहोचेल अशा प्रकारची ती व्यवस्था करणार आहे आम्ही या भागातली जी जनावरं जी गेलेली आहेत त्या संदर्भात मी विभागीय म्हणजे कमिशनर जे आहेत प्रवीण देवरे महाराष्ट्राचे त्यांच्यासोबत बोलून जेवढ्या जनावरांचं जे नुकसान आहे त्याच्या नियमावलीमध्ये थोडासा या आपत्तीच्या संदर्भात लक्षात घेऊन वाढीव स्वरूपामध्ये यांच्या दुखते काही या जनावरं दुधाळ जनावर वासरं बैल यांची देखील मदत करण्यासंदर्भात त्यांना सांगितले त्यांनी पण कलेक्टर साहेबाला याच्या संदर्भात आदेश दिलेले आहेत त्यामुळे त्यांच्यासोबत पण माझा संवाद झालेला आहे माननीय अनुप पाटील माझ्यासोबतच होते त्यामुळे या गावामध्ये जी जी काही मदत करता येईल हे गाव परत एकदा उभं करणं या गावातल्या तरुणांना रोजगार उपलब्ध करून देणं उपजीविकेचे साधनं उपलब्ध करून देणं लेकरांच्या शैक्षणिक विषयासंदर्भात करणं आणि मी जेव्हा पाहिलं इथल्या गावकऱ्यांना विचारलं ते म्हणाले की आमच्याकडे अनेक स्वयंसेवी संस्थांनी अन्न धान्य सीधा मोठ्या प्रमाणावर आणून दिलेलं आहे पण आम्हाला गॅसची शेगडी सिलेंडर आणि स्वयंपाक करण्यासाठी किंवा अन्न शिजवण्यासाठी आमच्याकडे साहित्य नाही आहे त्यामुळे मी मान्य कलेक्टर थ्यावाला म्हटलं की जर घरात अन्न शिजवायला साहित्य नाही गॅस शेगडी सिलेंडर नाही तर मी त्यांना म्हणाल की बाबा मी काय मदत करू शकतो तर ते म्हणाल की या संदर्भामध्ये मी माझ्या खासदार निधीमधून आज वीस लाख रुपयाचा निधी या ठिकाणी मी घोषित करीत आहे आणि त्या माध्यमातून मी संपूर्ण या गावकऱ्यांना जी अफेक्टेड कुटुंब आहेत त्यांना गॅसची शेगडी सिलेंडर आणि स संसार उपयोगी जे जे साहित्य म्हणजे ताट वाटे असेल छोटे भांडे बिंडे असे सगळं काही त्यांना पूर्णपणे या ठिकाणी कलेक्टर साहेबांना आज मी माझं पत्र आता इथं तुमच्यासमोरच देत आहे आणि ते पत्र घेऊन गणेश चतुर्थीच्या आधी या गावातल्या संसारामध्ये जे चालताना सगळीकडे स्वयंपाकाचं चा साहित्य आलं पाहिजे आणि त्या लोकांना अन्न गोड लागलं पाहिजे अशा पद्धतीची व्यवस्था मी खासदार म्हणून केली आहे ही रक्कम खूप छोटी आहे या रकमेच्या विशेष सोडून मी हे राष्ट्रीय आपदा झालेली आहे तर त्यामुळे माननीय मुख्यमंत्री साहेब माननीय देशाचे पंतप्रधान मोदीजी आणि माननीय गृहमंत्री साहेब मान्य अमित शहाजी यांना भेटून मी वैयक्तिक याला एक राष्ट्रीय आपदेच्या माध्यमातून विशेष काही पॅकेज देता आलो तर त्या माध्यमातून जर पॅकेज देऊन ही जी गावं आहेत विशेषतः रावणगाव हसनाळ या गावामध्ये जे काही गावाचं नुकसान झालं आहे त्याला राष्ट्रीय पॅकेज देण्याच्या संदर्भात राज्यसभा खासदार म्हणून मी स्वतः माननीय देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदीजी माननीय अमितभाई शहा आमचे गृहमंत्री आणि मान्य मुख्यमंत्री महोदय यांना मी साकडं घालणार आहे कारण निश्चितच माझ्या विनंतीला ते मान देतील कारण या गावातली जी दयनीय अवस्था आहे मी माझा लेखी अहवाल आत्ताच मी कलेक्टर साहेबांना मी विनंती केलेली की किती जनावरं दगावलीत जीवितहानी जी झाली आहे आणि लोकांचं किती नुकसान झालं आहे आणि काय काय नुकसान झालं आहे याचा सगळा गोषवारा मला उद्या सकाळपर्यंत कलेक्टर साहेब आणि डेप्यू कलेक्टर साहेब देणार आहे तो गोषवारा घेऊन मी मान्य मुख्यमंत्री आणि आमचे देशाचे दोन्ही कर्तबगार नेते या दोघांना भेटून या गावातल्या हानीच्या संदर्भातला गोशवारा देऊन पॅकेज देण्याच्या संदर्भात तसं तर बावीस गावचं नुकसान झालेलं आहे तर त्या दृष्टिकोनातून देखील मी पूर्णपणे प्रामाणिकपणाने प्रयत्न करणार आहे त्याच्यामध्ये काहीतरी बदल करण्यात आला होता नुसतं आता रूल्स रेग्युलेशन्सला बाहेर ठेवून चौकटीच्या बाहेर जाऊन मी त्या अधिकाऱ्यांना विनंती केलेली की हे विशेष बाब म्हणून या गोष्टी आता करायच्या आहेत कारण त्याच्यामध्ये अनेक नियमं असतात की, की समजा दोन तीन भाऊ आहेत तर ते त्यांना धरून का आम्ही म्हणलं दोन तीन भाऊ नाही वेगवेगळे धरून गृहीत धरा अनुप पाटील साहेब माझ्यासमोर होते मी म्हणलं की जे जे जनावरं गेलेत समजा नोंदी केलेल्या जरी नसल्या तरी नोंदी केलेल्या जनावरांची तर तुम्ही त्यांना मदत कराच पण प्रत्यक्षात त्या ठिकाणी फोटो आहेत त्या ठिकाणी प्रूफ आहेत गावकरी मंडळी सांगत आहेत की ते चाळीस म्हशी वाहून गेल्यात पंधरा गायी गेलेल्या आहेत त्या लोक खोटं बोलत नाहीत तर त्या निश्चित खेड्यापाड्यातले शेतकरी वर्ग खोटं बोलत नाही तर त्यामुळे निश्चित जे जे काही करता येईल फ्लेक्झिबल राहून थोडंसं नियमाला आम्ही बाजूला ठेवून माणुसकीच्या नात्यानं संपूर्ण जीवितहानी झालेल्या लोकांना मदत करणं जनावर गेलेल्यांना मदत करणं आणि घर उभं करणं आणि गाव उभं करण्यासाठी सरकार पूर्णपणे ताकद लावून प्रयत्न करणार आहे